हॅलो, नमस्कार, जय श्रीराम तुम्हा सर्वांना. स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या डेली ब्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं. आज आम्ही आलो आहोत गावाला आणि गावाला आल्यानंतर हे तुम्ही बघू शकता, स्वागत झालं आमचं चुलीवरच्या चहाने, कारण नेमकीच घरी आल्यानंतर सिलेंडर संपलेलं होतं आणि मग घरी चुलीवरच चहा ठेवला आणि त्या चहाची मजा काही वेगळीच होती. आणि हे आहे आमच्या घरापुढचं वातावरण, तुम्ही बघू शकता. सुरुवात झालेली ते आमची बैलगाडीने आणि त्यानंतर आता एवढे सगळे झालेले आहे आमचे गाड्या वगैरे घेऊन, कारण आमची फॅमिली भरपूर मोठी आहे आणि 5 जणांची फॅमिली आहे, अजून जॉईंट फॅमिली आहे आमची गावाकडे. हे तुम्ही बघू शकता, सगळंच आहे, गाय वगैरे सर्वच आहे गावाकडे. आणि हे सगळं हिरवळीने नटलेली अशी शेतं आहे, कारण सगळीकडे आता पावसामुळे सगळीकडे पेरण्या वगैरे होऊन पिकं भरपूर मोठे आलेले होते आणि मोस्टली जास्त मकाचं पीक जास्त होतं आणि सगळीकडे अशी हिरवीगार मका दिसत होती, कारण असं वाटत होतं की जणू धरतीने काहीतरी हिरवा शालूच नेसलेला आहे आणि एवढं छान वाटत होती ती हिरवळ. म्हणजे असं कधीतरी गावाला आलं की खूपच छान वाटतं. नेहमी गावाला राहणाऱ्यांना नसेल एवढं म्हणजे गावाचं अट्रॅक्शन, पण कधीतरी गावाला आलं का आमच्यासारख्यांना बरंचसं अट्रॅक्शन वाटतं. गावाकडे येण्याचं पण अट्रॅक्शन असतं आणि तिथल्या वातावरणाचंही खूपच खूपच छान वाटतं. हे बघा, हा मळ्याचा रस्ता आहे आणि आम्ही याचा दहाव्याचा कार्यक्रमाला आलेलो. तो कार्यक्रम आवरून दुपारनंतर थोडंसं शेतात नॉर्मल थोडंसं काहीतरी काम होतं, पण कामापेक्षा एन्जॉय करण्यासाठीच सगळे मळ्यामध्ये गेले होते. हे बघा, हे मळ्याच्या रस्त्याने चाललेलो आम्ही आणि मस्त साईडने अशी हिरवी मका, एक साईडने अजून ही फ्लावरचं पीक होतं. त्यात फ्लावर एवढे छान आलेले होते मस्त. त्याचाही व्हिडिओ घेतल्याशिवाय जीवाचा मोह आवरला नाही. आणि एक साईडनी हे आमचं मुगाचं शेत, मुगाच्या शेतात पण बऱ्यापैकी शेंगा आलेल्या होत्या. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता, हे पूर्ण मुगाचं शेत आहे आणि साईडनी द्राक्षाचा बाग पण आहे आणि पुढं गेल्यावर अजून मकाचं पीक पण आहे. मोस्टली बऱ्यापैकी बरेचसे पिकं घेतात, मका, भुईमुग आणि कांद्याची अजून लागवण व्हायची आहे. बऱ्यापैकी पिकं घेतात गावाकडे आणि असं कधीतरी गेलं का खूप छान वाटतं. सगळीकडे खूप हिरवंगार होतं आणि मळ्यात जायची मजा काही वेगळीच होती. त्यात वरती आकाशात पण मस्त ढग आलेले होते छान. नंतर थोडंसं ऊनही पडत होतं अधूनमधून, मग त्यामुळे मळ्यात जायलाही खूप मजा वाटत होती. मळ्यात गेल्यानंतर थोडंसं काम लावलं आम्हाला. हे आहे वालाचं शेत आणि वालाच्या शेतामध्येच थोडंसं काम होतं, पण मग ते काम करण्यापेक्षा बाकीचा एन्जॉयच सगळ्यांनी जास्त केला.
हे वालाचं शेत आहे, तुम्ही बघू शकता. मस्त एवढे छान फुलं आलेली होते त्याला आणि एवढं छान वाटत होतं वरती ते वरतून ते ढग आणि ते फुलं जर बघितलं ना असं खालून तर एकदम मस्त वातावरण वाटत होतं आणि खूपच छान वाटत होतं. मध्येच थोडंसं ऊनही येत होतं. सगळ्यांना कामासाठी बाहेर मळ्यात बोलवलेलं. हे बघा तुम्ही, सर्वजण थोडं थोडं काम करायला लागले. पण ॲक्च्युली आमच्या घरच्या नानांना सगळ्यांना काम समजावत समजावतच अर्धा तास गेलेला, कारण प्रत्येक जणाला वेगळं सांगावं लागत होतं की काय करायचं आणि कसं करायचं आहे. त्यात ऊन थोडंसं जास्त लागायला लागलं म्हणून मग मी थोडासा रुमाल वगैरे बांधला. हे आमचे नवले साहेब तेही थोडंसं काम करू राहिले पाठीमागे. <laughs> आणि रुमाल वगैरे बांधून थोडंसं उन्हापासून म्हटलं थोडं संरक्षण करूया, कारण खूपच उन्हाची सवय नसल्यामुळे थोडंसं चटका लागायला लागला. शेजारीच हे मकाचं शेतही होतं, तेही मका खूप मोठा झालेला होता. आणि हे आमचे छोटे अद्विक साहेब शेतातच विहीर करायचं काम चालू होतं त्यांचं. आणि इकडं हे बाकीच्यांचं सगळ्यांचं मस्त सेल्फी, फोटो, व्हिडिओ, ते काम सोडून यांचं हे काम चालू होतं. हे बघू शकता तुम्ही. मी यांचा गपचूप इकडनं व्हिडिओ घेतला, त्यांना माहीतही नव्हतं, कारण त्यांचं बराच वेळ शूट चालू होतं. आणि ॲक्च्युली मळ्यात कशासाठी आलो तर असे हे वालाचे वेल जे एकत्र झालेले होते किंवा खाली पडलेले होते तर ते वेल उचलून बाजूला करायचे होते आणि ते वरती अडकवून द्यायचे होते, त्यांचे थोडेसे शेंडे वगैरे कट करून. सोपं काम होतं, पण ॲक्च्युली सगळेजण पहिले एन्जॉयच करत होते. फोटो काढून म्हणजे एवढे फोटो काढले सगळ्यांनी त्या वालाच्या शेतामध्ये, कारण खूप छान वाटत होतं. त्यांची फोटोग्राफी काही कमी होतच नव्हती. नंतर मग सगळ्यांना थोडंसं ओरडावं लागलं आणि थोडंसं कामाला लावावं लागलं आणि नंतर आम्ही थोडंसं काम जे बाकी होतं तेवढं करून घेतलं. हे बघा, असे सगळे वेल जे खाली आलेले ते वेल फक्त वरती अडकावायचे होते, बाकी दुसरं काहीच काम नव्हतं. आणि त्यामुळेच सगळ्यांना इकडे शेतात आणलं होतं. अगदी क्षुल्लक काम होतं, कारण सगळे काही इतर दुसरं काम करूच शकत नव्हते आणि एवढं सोपं काम होतं म्हणून सगळ्यांना आणलं. कारण ते वेल असे मध्ये आल्यानंतर औषध वगैरे जे फवारणी करायची असते ते करायला अडचण येते, त्यामुळे हे वेल कंटिन्यू ते काढावे लागतात आणि ते असे आतमध्ये अडकवून द्यावे लागतात, कारण ते लगेच मोठे होतात आणि असे एकमेकांना अडकून जातात ते. मग फवारणी करायला किंवा शेतात दुसरं काम करायला बरीचशी अडचण येते, त्यामुळे मग ते जरा मोकळं करावं लागतं. त्यातल्या आतली ती बाजू ती सगळी अशी मोकळी करावी लागते. म्हणून मग आम्ही पण गेलो शेतात थोडीशी मदत करायला. म्हटलं चला थोडा वेळ ते जाऊन येऊया. आणि सगळ्यांना शेतात जायचंच होतं मस्तपैकी, कारण गावाकडे आल्यावर शेतात जाण्याची मजा काही वेगळीच असते.
कधीतरी काम करायला काही वाटत नाही, पण जे रोज शेतात काम करतात त्यांना माहिती का शेतीमध्ये काय कष्ट आहे आणि ते मलाही माहिती, कारण मी जवळून बघितलेलं आहे. शेतीमध्ये काय किती कष्ट असतं आणि काय कष्ट असतं. आणि खरंच शेतीमध्ये ना खरंच खूप सगळ्यात जास्त कष्ट शेतीमध्ये असते. त्या मानाने त्याचा मोबदला खूप कमी मिळतो कष्टाच्या मानाने. आणि हे बघा, हा आमचा छोटा अद्विक एवढ्या उन्हामध्ये सुद्धा तो शेतामध्ये काहीतरी खेळत होता. त्याचं काहीतरी वेगळंच चालू होतं. सगळ्यांचं काम चालू होतं आणि तो काहीतरी वेगळंच करत होता. आणि हे असं तिथून वातावरणाचा जर फोटो किंवा शूट घेतलं तर एवढं छान वाटत होतं. वरती ते आभाळ आलेलं आणि खाली हे हिरवं हिरवंगार शेत खूप छान वाटत होतं. आणि त्याची मजा आम्हीही सोडलीच नाही, कारण सगळ्यांनी सगळ्या गोष्टींचा पुरेपूर आनंद लुटला. मस्तपैकी सगळ्यांनी शेतामध्ये फोटो वगैरे काढले, सगळा आनंद लुटला. आणि हा बघा, हा इकडे मुगाच्या शेंगा खातो एकटाच येऊन उन्हामध्ये आणि पूर्ण उन्हामध्ये बसलेला आहे तो. आणि मुगाच्या शेंगा पण अशा काढायला म्हणजे येतीलच आता थोड्या दिवसामध्ये, अशा झालेल्या होत्या त्या. आणि सगळं कामं आटपून मग आम्ही थोड्याशा वालाच्या शेंगा तोडून आणि घराकडे निघालो. तर ही मस्तपैकी ही मकाचं शेत होतं आणि तिथं छान असं स्प्रिंकलर चालू होतं आणि तिथं अगदी आपलं कारंजांचाच फील येत होता, कारण शेताला आता थोडंसं पाणी कमी पडत होतं, त्यामुळे त्यांनी स्प्रिंकलर चालू केलेलं. आणि हे शेताच्या बांधावर इथं म्हसोबा महाराजांचं पण मंदिर होतं आणि घराच्या पाठीमागे बरेचसे असे पुढे पण आणि मागे पण बरेचसे फुलांचे झाडं पण आहे. म्हणजे आपल्याकडे इकडे फुलं बघायला भेटत नाही, विकत घ्यावे लागतं आणि तिकडं एवढे फुलं आलेले होते, एवढे फुलांचे झाडं होते की फुलंच फुलं, फुलांची काही कमीच नव्हती आणि वेगवेगळ्या प्रकारचे होते. सफेद आणि रेड, ही जास्वंदी, गुलाबाचे, चांदणीचे, सगळ्या प्रकारचे फुलं होते तिथं. आपल्याला इकडे लवकर फुलं भेटत नाही आणि तिथं फुलंच फुलं होते, म्हणजे अक्षरशः खाली इतकी फुलं पडलेली. आणि शेजारी मंदिर पण आहे आणि खूप छान वाटतं तिथं. आणि शेतातून घरी आल्यानंतर हे बघा, हे छोट्यांचं काहीतरीच खेळ वेगळा चालू झालेला, त्यांची रनिंग वगैरे. आणि छोटे खेळत होते आणि काहींचं वेगळंच चालू होतं. बघा, हा अथर्व मस्तपैकी म्हशीवर बसण्याची मजा घेत होत्या आणि ती म्हैस पण काही करत नाही आहे, मस्त बसली आहे. त्यांनी भरपूर त्या म्हशीवर बसून फोटोशूट वगैरे पण केलं. छोट्या अद्विकनी पण बरेचसे फोटो काढले आणि ह्यांनी पण बरेचसे फोटो काढले म्हशीवर बसून. आणि ह्या नंतर यांची रनिंग वगैरे चालू झाली, मस्त खेळत होते. त्यांना काही थकवा येतच नाही बिलकुल. किती थकले तरी ते असे शांत बसणारच नाही, ते कंटिन्यू त्यांचं काही ना काही चालूच असतं. इकडं हे शेळींचा गोठा आहे. ह्या मस्त दुपारी आराम करतायत छानपैकी. त्यांचं पण खाऊन पिऊन झालेलं होतं, मस्तपैकी दुपारी झोपल्या होत्या. हे बघा, हे आमचे शेठ उन्हामध्ये बसलेले चेअर टाकून अंगणामध्ये.
आणि नंतर हे थोड्या वेळात लगेच ही गाडी काढली त्यांनी खेळायला. म्हणजे त्यांचं शांत बसणं हे त्यांना कधी माहीतच नाही. अशा प्रकारे मुलांनी भरपूर एन्जॉय केला आणि आम्ही सर्व आटपून आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. चला तर मग पुन्हा भेटूया असेच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर. चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you for watching.